प्रिय मित्रांनो, काही लोक असे एक मूलभूत असा प्रश्न विचारतात की आपलं अस्तित्व कशासाठी आहे? हो माझ्या प्रिय मित्रांनो, परमेश्वर ह्या जगामध्ये आपण निर् आपल्याला निर्माण करतो अशासाठी की आपण तो खरा देव कोण आहे, तो कसा आहे आणि त्याचं रंग रूप कसं आहे, त्याचे गुण कोणते आहेत आणि आपण त्याच्यासारखे कसे बनू शकतो, ह्या संदर्भामध्ये आपल्याला मार्गदर्शन दिलं जातं. म्हणजे परमेश्वर हा किती दयाळू, प्रेमाळू, क्षमाशील आणि आपला आदरणीय आहे हे आपल्याला एकदा ओळखता आलं की आपण सतत त्याच्या प्रेरणेने पुढे पुढे जाऊ शकतो आणि खरोखर ह्या जगामध्ये परमेश्वर आहे आणि आपण सगळे भाऊ बहिणी आहोत ही संकल्पना आपल्यामध्ये उभारून आपण त्या परमेश्वराची खरी लेकरे बनू शकतो.